नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सांगलीचे खासदार विशालदादा पाटील यांनी राजकारणामध्ये जबरदस्त अशी घोडदौड सुरू केलेली आहे. वर्ष सव्वा वर्षाच्या काळामध्ये त्यांनी संसदेमध्ये म्हणजेच लोकसभेमध्ये सांगलीतले, सांगली जिल्ह्यातले किंबहुना राज्यातले सुद्धा अनेक प्रश्न मांडले. त्या प्रश्नांवरती त्यांनी अतिशय दीर्घ असं भाषण पण केलं. हिंदी, इंग्रजी, मराठी अशा तिन्ही भाषांवर त्यांचं उत्तम प्रभुत्व आहे. आणि सांगली जिल्ह्यात काम करताना, खासदार म्हणून सांगली जिल्ह्याचे काम करताना त्यांनी विशेष म्हणजे काँग्रेसचं जरी सहयोगी सदस्यत्व पत्करलेलं असलं, ते आता संसदेमध्ये काँग्रेसचे सहयोगी खासदार आहेत, परंतु त्याच वेळेला त्यांनी भार सत्तारूढ भारतीय जनता पक्ष असेल, सत्तारूढ शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल यांच्याशीही आपले अतिशय सौहार्दपूर्ण असे संबंध ठेवलेले आहेत. ते एका कार्यक्रमात म्हणले, परवाच एक कार्यक्रम नुकताच झाला, त्या कार्यक्रमात ते असं म्हणले की मी म्हणजे ते स्वतः विशालदादा पाटील हे संसदेमध्ये, लोकसभेमध्ये सातत्यानं लोकांचे प्रश्न मांडतात, लोकांच्या प्रश्नावर सातत्यानं बोलतात, त्यामुळं काही मंत्री आणि अधिकारीसुद्धा त्यांना आता घाबरतात. त्यामुळं लोकांनी त्यांच्याकडं त्यांची जी कामं काही असतील लोकांची ती अवश्य आणून द्यावी, ती कामं व्हायला आता कोणतीही अडचण राहिलेली नाही. विशालदादा पाटील यांनी त्याच कार्यक्रमात असं स्पष्ट केलं की मी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याबरोबर सुद्धा माझे अतिशय चांगले संबंध आहेत. याचं कारण असं की ते त्यांच्या हातामध्ये, ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, स सरकारमधले, राज्य सरकारमधले सिनियर मिनिस्टर आहेत, त्यामुळे त्यांच्याकडं जिल्ह्याच्या खजि खजिन्याच्या सगळ्या किल्ल्या आहेत. आपल्याला जर विकास कामं करायची असतील, आपल्याला लोकांची कामं करायची असतील तर त्यांच्याबरोबर मला सौहार्दपूर्ण संबंध ठेवणं हे आवश्यक आहे. त्याचबरोबर सत्तारूढ पक्षाचे जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांच्याबरोबरही मी अतिशय चांगल्या पद्धतीचे संबंध ठेवतो असे त्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं. विशालदादा पाटील हे अतिशय स्पष्ट वक्ते आहेत आणि त्यांनी त्या पद्धतीनंच त्यांनी सांगितलं. त्यामुळं आता सांगलीकरांना म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघ असेल किंवा सांगली जिल्ह्यातले लोक असतील यांना एक फार मोठा दिलासा असा मिळालेला आहे की वर्ष सव्वा वर्षाच्या काळातच विशालदादा पाटील यांनी संसदे संसदेमधली आपली कारकीर्द चांगलीच गाजवलेली आहे. आणि या पुढच्या काळात म्हणजे अजून त्यांना जी काही स चार वर्ष जवळजवळ मिळणार आहेत खासदारकीची, त्या काळामध्ये सांगली जिल्ह्यातले अनेक प्रश्न ते मार्गी लावणार यात काही शंका नाही. यापूर्वीच्या खासदारांना, यापूर्वीच्या आमदारांना, यापूर्वीच्या मंत्र्यांना जे जमलं नाही ते विशालदादा पाटील करून दाखवणार असा एकूण रागरंग त्यांच्या बोलण्यावरून दिसतोय.
ते वेगवेगळ्या सभामध्ये भाषणं करतात, वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रमात जातात, अगदी पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा ते बहुतेक सरकारी कार्यक्रमामध्ये उपस्थित असतात. म्हणजे खुद्द पालकमंत्री जे ज्या भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत त्या भारतीय जनता पक्षाचे काही वेळेला नेते किंवा आमदार खासदार सुद्धा त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित नसतात कदाचित, परंतु विशालदादा पाटील हे मात्र पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असतात. आणि आता तर त्यांनी गौप्यस्फोटच केलेला आहे की मी ते संसदेत सातत्यानं बोलत असल्यामुळं, सातत्याने प्रश्न मांडत असल्यामुळं अधिकारी आणि मंत्री त्यांना घाबरतात. आता फक्त एकच स्पष्टीकरण त्यांनी केलेलं नाही की हे जे त्यांना घाबरणारे मंत्री आहेत किंवा अधिकारी आहेत हे केंद्र सरकारमधले मंत्री आहेत, केंद्रीय मंत्रिमंडळातले मंत्री आहेत, केंद्रातले अधिकारी आहेत का राज्य सरकारमधले मंत्री आणि राज्य सरकारमधले अधिकारी आहेत, हा तपशील त्यांनी काही दिलेला नाही. पण एवढं निश्चित आहे की त्यांनी स्वतःच सांगितलेलं असल्यामुळं अधिकारी आणि मंत्री हे विशालदादा पाटील यांना घाबरतात. त्यामुळं आता सांगली जिल्ह्यातले जे काही रेंगाळलेले प्रश्न आहेत, गेल्या अनेक वर्षामध्ये सांगली जिल्ह्यात अनेक प्रश्न सुटलेले नाहीत. ते पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, आरोग्यसेवेचे प्रश्न असतील, अगदी सांगलीजवळच्या विमानतळाचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आहेत. सांगलीतल्या बाजारपेठेचा प्रश्न असेल, त्यानंतर सांगलीमध्ये उद्योग नवीन येण्याचा प्रश्न असेल, असे सगळे प्रश्न आता विशालदादा पाटील सोडवतील याबद्दल आता कुणीही शंका बाळगायचं कारण नाही. कारण त्यांनी स्वतः स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ते जर त्या अधिकाऱ्यांच्या समोर किंवा त्या मंत्र्यांसमोर गेले, समजा ते संबंधित जे मंत्री आहेत किंवा अधिकारी आहेत, तर ते त्यांना घाबरत असल्यामुळं ते ताबडतोब त्यांची कामं करणार यात शंका नाही. या आधी सांगली जिल्ह्यामध्ये अनेक नेते होऊन गेले, अनेक मंत्री झाले, मुख्यमंत्री पण झाले, आमदार झाले, खासदार झाले, परंतु अधिकारी आणि मंत्री ज्यांना घाबरतात असे एकमेव खासदार म्हण असं ज्यांना म्हणता येईल ते आहेत खासदार विशालदादा पाटील. त्यामुळं आता त्यांच्यावरची जबाबदारी खूप मोठी वाढलेली आहे. त्यांच्याकडं लोक मोठ्या आशेनं पाहतायत की आता सांगली जिल्ह्याचा पूर्ण ते विकास करतील, सांगली जिल्ह्यातले सगळे प्रश्न सोडवतील. त्या जरी अपक्ष खासदार असले, जरी काँग्रेसचे सहयोगी खासदार असले तरीसुद्धा त्यांना काही अडचण नाही. त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे की भारतीय जनता पक्ष आणि सत्तारूढ पक्षाचे सगळे आमदार, खासदार, मंत्री हे सुद्धा त्यांच्याबरोबर असतात, त्यांच्याबरोबर ते स्वतः स्वतः असतात. त्यामुळं सांगली जिल्ह्याच्या विकासाच्या मधले मोठे अडथळे आता या पुढच्या काळात दूर होणार यात शंका नाही. आमचं हे रागरंग डॉट कॉम ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.